दिनूचे वडील डॉक्टर होते. दिनू कधीकधी त्यांच्यासोबत दवाखान्यात जात असे. तेथे पुष्कळसे लोक येत. कोणी तपासून घेण्यासाठी येत, कोणी औषध घेण्यासाठी येत. कोणी म्हणे, डॉक्टर माझं पोट दुखतंय, मला तपासा. तर कोणी म्हणे, डॉक्टर माझे बिल किती झालं ते तरी सांगा. दिनू एका लहानशा खुर्चीवर बसून ते सारं पाहत असे आणि ऐकत असे. दवाखान्यातल्या बऱ्याचशा गोष्टी त्याला आता कळू लागल्या होत्या. पण बिल म्हणजे काय ते अजूनही त्याला कळले नव्हते. दिनूने एक दिवशी वडिलांना विचारले, बाबा, बिल म्हणजे काय हो? डॉक्टरांनी टेबलावरचा एक कागद घेतला आणि दिनूला दाखवला. हे बघ, याला बिल म्हणतात. वाच, डॉक्टर म्हणाले. दिनू तो कागद वाचू लागला. रोग्याला तपासल्याबद्दल 10 रुपये, दोनदा घरी येण्याबद्दल 20 रुपये, 8 वेळा औषधाबद्दल 8 रुपये, एकूण रुपये 38. दिनू ते बिल कितीतरी वेळा वाचत होता. तो एकदम मध्येच म्हणाला. त्याला काय वाटले कुणास ठाऊक. काहीतरी विचार त्याच्या डोक्यात आला. घरी गेल्यावर दिनू आपल्या खोलीत गेला आणि कागदावर त्याने आपल्या आईच्या नावाने एक बिल तयार केले. आज बागेतून फुले आणल्याबद्दल 50 पैसे, बाळाला 2 तास सांभाळल्याबद्दल 2 रुपये, शेजारच्या काकूंचा निरोप घेऊन गेल्याबद्दल 1 रुपये, दुकानातून साखर आणल्याबद्दल 50 पैसे, एकूण रुपये 4. ते बिल त्याने आईच्या खोलीत नेऊन ठेवले. दुसऱ्या दिवशी दिनू सकाळी उठला. त्याच्या उशाशी 4 रुपये ठेवलेले होते. दिनूने ते उचलले. तेवढ्यात तिथे ठेवलेला एक कागद त्याच्या दृष्टीत पडला. त्याच्यावर काहीतरी लिहिलेले होते. त्याने कागद उचलला व चटकन वाचला. आईने दिनूच्या नावाने बिल केले होते. लहानापासून आत्तापर्यंत वाढवल्याबद्दल काही नाही. चारदा आजारपणात दिवसरात्र जागून काळजी घेतल्याबद्दल काही नाही. गोष्टी सांगून करमणूक केल्याबद्दल काही काही नाही. याला वाचायला शिकवल्याबद्दल काही काही नाही. एकूण काही नाही. दिनूच्या डोळ्यातून एकदम पाणी आले. त्याचा गळा भरून आला. त्याच्या हातातला कागद गळून पडला. ते पैसे घेऊन तो तसाच आईकडे धावत गेला. काही न बोलता त्याने आईला पैसे परत केले व तो आईच्या मांडीवर डोके ठेवून रडू लागला. आईने दिनूला कुरवाळले व त्याचा मुका घेत ती म्हणाली, तुझ्या बिलाचे पैसे पावले बरं दिनू.